प्रथम तुम्ही तुमचे काय करायचे आहे, मार्क पाहून घ्या. मार्काची पी डी एफ आपल्या टेलिग्राम चॅनलवरती दिलेली आहे. सर्वप्रथम तुम्ही काय करा, मार्क पाहून घ्या आणि त्यानंतर मग कॅटेगरीनुसार कट ऑफचा आपण या ठिकाणी तुम्हाला बोलणार आहे आणि अंतिम निकालचा सुद्धा या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. जेणेकरून टोटल जर आपण बघितलं तर एकशे दोन पदं होती, त्यामध्ये पण या ठिकाणी बाकी खेळाडू, माजी सैनिक, अंशकालीन, भूकंप प्रकल्प, दिव्यांग, अनाथ, तर ह्यांना या ठिकाणी वेगवेगळ्या या ठिकाणी आरक्षण तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे. असे टोटल एकशे दोन जागा आहेत. ठीक आहे, खुल्यासाठी पासष्ट जागा आहेत आणि फक्त इथं महिलाच या ठिकाणी उमेदवार फक्त पात्र होत्या. फॉर्म भरण्यासाठी फक्त कोणत्या होत्या, फक्त महिला उमेदवारच या ठिकाणी पात्र होत्या, हे लक्षात ठेवायचं. फक्त महिला उमेदवारांकडून या ठिकाणी अर्ज मागवण्यात आलेले होते. ओके, एकात्मिक बालविकास सेवा योजना या अंतर्गत हे महिला व बालविकास विभागांतर्गत anganwadi Superwiser या पदासाठी. मग आता आपण नेमकं किती मार्क असतील तर निश्चिंत राहायला पाहिजे. त्यानंतर ह्या हा जो पेपर झाला होता दोनशे गुणांचा पेपर होता, शंभर प्रश्न होते, प्रत्येकाला दोनशे प्रत्येकाला दोन गुण असे शं दोनशे गुणांचा हा पेपर होता. ठीक आहे, दोन तास वेळ वगैरे होता, हे आपण सॉरी दीड तास वेळ होता आणि दिव्यांगांना दोन तास वेळ होता, हे आपल्याला माहिती आहे. एवढे विषय होते वगैरे वगैरे, हे तुम्हाला सगळ्याला माहिती आहे, तुम्ही सगळ्यांनी पेपर दिलेला आहे. तुम्ही एक वास्तव तुम्हाला सांगणार आहे. ठीक आहे, एक वास्तव तुम्हाला सांगणार आहे. प्रत्येकच वेळेस उगीच मोकार मोटिवेट करण्यात काही अर्थ नाही, एक रिॲलिटी पण सांगितली पाहिजे. टोटल जर या ठिकाणी बघितलं, हे मार्क जे जाहीर झालेले आहेत, ओके, अधिकृत मार्क जे जाहीर झालेले आहेत मित्रांनो, तर हे मार्क शंभर जागांसाठी जे जाहीर झालेले आहेत ते टोटल सत्तर हजार दोनशे चोवीस जणांचे जाहीर झालेले आहेत. किती? सत्तर हजार, ओके, सत्तर हजार दोनशे चोवीस एवढ्या जणांचे मार्क जाहीर झालेले आहेत. हे सगळ्याच्या सगळ्या महिला उमेदवार आहेत, एवढ्यांनी परीक्षा दिलेली आहे. फॉर्म तर लाखो जणांनी भरले होते, परंतु परीक्षा एवढ्या जणांनी दिलेल्या आहेत आणि जागा जर बघितल्या तर शंभरच्या आसपास जागा आपल्याला पाहायला भेटतात. किती? शंभरच्या आसपास या ठिकाणी जागा पाहायला तुम्हाला भेटत आहेत. ही रिॲलिटी आहे, हे लक्षात ठेवा. ही काय आहे? रिॲलिटी आहे, वास्तवता आहे. आणि दोनशेपैकी हे जे मार्क तुम्हाला मिळालेले आहेत, आता यामध्ये तुम्हाला तीन कॉलम दिलेले आहेत. काय केलं आहे मित्रांनो, यामध्ये तीन कॉलम दिलेले आहेत. पहिला कॉलम जो आहे तो तुमचा रो या ठिकाणी तुमचं सिरियल नंबर दिले, त्याच्याशी काही घेणं देणं नाही. दुसरा महत्त्वाचा आहे रोल नंबर आणि तुमचं नाव हे महत्त्वाचं आहे. त्यानंतर ज्यावेळेस पेपर दिला त्यावेळेसचे हे तुमचे मार्क आहेत, परंतु ज्यावेळेस बाकी एखादा प्रश्न कॅन्सल वगैरे झाला त्यानंतर मग ते ॲडजस्ट करून दिलेले मार्क आहेत. परंतु सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बाकी शिफ्टसोबत तुलना करून जे तुम्हाला मार्क दिलेले आहेत, म्हणजे आफ्टर नॉर्मलायझेशन, म्हणजे यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा कॉलम कोणता आहे तर तुमचं या ठिकाणी शेवटचे जे मार्क आहेत आफ्टर नॉर्मलायझेशन, तर हे मार्क या ठिकाणी महत्त्वाचे आहेत. काही जणांना बावीस मार्क पडलेले आहेत, काहींना दीडशे मार्क मिळालेले आहेत, असे वेगवेगळे मार्क आहेत. ठीक आहे, वेगवेगळे मार्क आहेत. टोटल सत्तर हजार विद्यार्थ्यांनी या ठिकाणी काय केलेले आहेत, फॉर्म भरलेले आहेत. हे ही रिॲलिटी आहे. तुम्ही म्हणता सर तुम्ही आम्हाला घाबरवताय का काय? घाबरवत नाही, वास्तवता सांगत आहे. फक्त कसं आहे की मी झालो तर हेच होईल, नाहीतर मी काहीच नाही होणार. अशाने बरेच विद्यार्थी एज बार झाले आणि नंतर डिप्रेशनमध्ये जाऊन ते काहीच होऊ शकले नाहीत. हे आतापर्यंतच्या स्पर्धा परीक्षा करणाऱ्याच्या विद्यार्थ्याची रिॲलिटी आहे. मग करायचं काय तुम्ही म्हणसाल तर काय करा की बाबा झालो तर मी क्लास वनच होईल, क्लास टूच होईल, अंगणवाडी सुपरवायझरच होईल, तलाठीच होईल, पोलीसच होईल. ही तुमची मानसिकता थोडीशी बदला. जर तुम्हाला नोकरीच पाहिजे, कोणती ना कोणती नोकरीच पाहिजे, तर येणारे कोणतेही त्या रिलेटेड जो अभ्यासक्रम आहे, कोणतेही म्हणजे कोणते पण नाही, तुम्ही करताय सरळ सेवेचा अभ्यास आणि भरताय एस एस सी जी डीचा, असं नका करू, किंवा भरताय तुम्ही तिकडं एखादं यू पी एस सीचा असं नाही की सरळ सेवा म्हणजे तेच विषय, मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता जे काही, मग त्या रिलेटेड ज्या भरत्या आहेत तर ते भरायला काय प्रॉब्लेम नाही. जसं की मी काल परवाच एक व्हिडिओ टाकला की हे पाच फॉर्म भरा, मग पाचच्या पाचही समजा शक्य नाही झालं कारण फी पण भरमसाठ आहे T C S I B पीच्या, कमीत कमी एक दोन तरी भरा, नोंदणी मुद्रांकचा भरा किंवा अजून जे या ठिकाणी जी एम सी वगैरे आहे ते भरा, ठीक आहे. कारण दहावी पासवरून आहे, सिलेबस तर तोच आहे, फक्त त्या ठिकाणी तुम्हाला I C D S आणि पो पोषण हा अभियान याच्याबद्दल नाही करायचं, बाकी मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता जे काय आहे. जर तुम्ही यातून जर सुटला तर यामध्ये तर कमीत कमी अडकचाल, एखादी नोकरी भेटेल, डिप्रेशनपासून वाचू शकता, एज बारपासून तुम्ही वाचू शकाल. त्या कोणकोणते फॉर्म चालू आहे त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन दिलेली आहे, तर एकदा नक्की माझ्या या बोलण्यावरती तुम्ही विचार करा. तर आता येऊया आपण मूळ मुद्द्यावर. तर मूळ मुद्दा असा आहे की आता नेमकी कॅटेगरीनुसार जर आपण विचार केला तर तुम्हाला या ठिकाणी सेफ स्कोअर किती सांगता येईल, ठीक आहे. सेफ स्कोअर, कारण सगळ्यांचा जर आपण या शेवटच्या कॉलममधला जर अभ्यास केला, हा शेवटचा कॉलम जो आहे याचा जर अभ्यास केला तर या ठिकाणी बऱ्याच विद्यार्थ्यांना म्हणजे एकशे सदोतीसच्या पुढं पण मार्क आहेत आणि निवडायचेत किती, म्हणजे अंतिमचं मी तुम्हाला सांगतो, अंतिमचं या ठिकाणी त्यांना निवडायचेत किती, तर निवडायचे आहेत त्यांना जर आपण बघितलं तर फक्त शंभर लोक, या सत्तर हजारातनं शंभर लोक निवडायचे आहेत, ठीक आहे. शंभर टॉपचे शंभर लोक त्यांना फक्त घ्यायचे आहेत यातले, ठीक आहे. काय करायचे, टॉपचे शंभर लोक या ठिकाणी तुम्हाला घ्यायचे आहेत. मग एकशे चाळीस, एकशे सदोतीस, ओके, असे भरपूर लोक आहेत. मग मी म्हणेल की बाबा तुम्ही या ठिकाणी जर तुम्ही एकशे दहा ते एकशे चाळीसच्या जर दरम्यान असाल, ओके, एकशे दहा ते एकशे चाळीस, मग अनरिझर्व ते कॅटेगरी मी सगळ्यांचं सांगतोय, हां, जे एस सी एस टीचे आहेत त्यांच्या अजून थोडंच फार खाली पण येऊ शकतं, त्याच्याबद्दल आपल्याला काय एक्झॅक्ट नाही सांगायचं, फक्त तुम्हाला या ठिकाणी सांगतो की जनरल सगळ्यांसाठी जर बोलायचं झालं तर एकशे दहा ते एकशे चाळीसच्या दरम्यान जर तुम्ही असाल तर तुम्हाला एक होप्स तुम्ही ठेवू शकता की येस माझं काहीतरी होईल, ओके, माझं काहीतरी होईल. एकशे दहा ते एकशे चाळीस, बघा पुन्हा एकदा मी रिपीट करतोय, एकशे दहा ते एकशे चाळीस, एकशे दहा ते एकशे चाळीस या दरम्यान जर तुम्ही असाल, कारण काय काय ना एकशे शेहेचाळीस पण मार्क आहेत, परंतु सगळेच एकशे शेहेचाळीस सापडतील त्यांना शंभरच्या शंभर असं नाही. म्हणून मी म्हणतोय की बाबा होप्स ठेवायला काय अडचण नाही, पण त्याच्या खाली जर तुम्हाला मार्क असतील, ओके, मी म्हणत नाही की तुम्ही लगेच आउटच झाला, परत एखादा म्हणाल सर बघा मला ऐंशी असून मी पास झालो, तुम्ही तर म्हणला होता मला होप्स नाही, तसं नाही. तुम्ही जर एक सर्व्हिसमॅन असाल, आरक्षण असेल तुम्हाला, दिव्यांग असाल तर त्याच्या खाली येऊ शकतं, परंतु मी जनरल सगळ्यांसाठी सांगतो आहे की बाबा होप्स ठेवा, ओके, म्हणजे थोड्याफार तुम्ही वाट बघण्यात वेळ घालवा असं मी म्हणतोय, परंतु बाकीच्यांनी बिलकुल पण यामध्ये वाट बघण्यात वेळ घालवू नका. अपकमिंग जे या ठिकाणी I C डीची परीक्षा आहे तुम्हाला द्यायचीच आहे, तर अपकमिंग पण या ठिकाणी तुम्हाला भरत्या येतील, त्याची तुम्ही तयारी चालू ठेवा. दहावी बारावीवरून सध्या भरत्या भरपूर सरळ सेवेच्या चालू आहे, त्याचे फॉर्म भरा. कोणकोणते फॉर्म सुटलेले आहेत ते माहिती नसेल तर माझा डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे, त्यावरती तुम्ही मला कॉल करा, किंवा आपल्या कालच मी व्हिडिओ टाकला की हे फॉर्म अवश्य भरा, पाच फॉर्म, तर ते फॉर्म भरा. अजून भर भरपूर भरत्या या ठिकाणी चालू आहेत. नवी मुंबई महानगरपालिका असेल, नोंदणी मुद्रांक असेल, जी एम सी नांदेड असेल, ओके, अशा वेगवेगळ्या छोट्या मोठ्या छोट्या मोठ्या भरत्या चालू आहेत, तर त्याचा ट्राय करा. अजून भरत्या कोणत्या आहेत त्याची व्हिडिओ मी बनवलेला आहे डिस्क्रिप्शनमध्ये, किंवा मला कॉल करा, मला जे ज्या माहिती आहे ते तुम्हाला मी या ठिकाणी अपडेट देईल.
करायचं काय, तुम्ही आता I C डीचं तर करतायच, फक्त तुम्हाला मराठी इंग्रजी व्याकरण, मराठी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता आणि जी हे तर सगळ्याला कॉमन आहेत. I C D एसला फक्त हे दोन विषय काय आहेत वेगळे आहेत. ओके, दोन विषय म्हणजे तीस मार्काचं फक्त वेगळं आहे, तीस प्रश्न फक्त वेगळे आहेत, बाकी सत्तर तर कॉमन आहेत. मग एवढ्यासाठी तर तुम्ही ऑलरेडी हे तर करताच, ओके, हे तर तुम्ही करताच आहात, म्हणजे वेगळं तुम्हाला काहीच करायचं नाही बाकी परीक्षांसाठी. फक्त माइंडसेट तसा असला पाहिजे, नाहीतर काय होईल, आता तुम्हाला रियालिटी सांगितली सत्तर हजार फॉर्म आणि जागा किती आहेत, शंभर जागा आहेत, मग विचार करा. त्यामुळं त्याच्यावरती अटकून राहू नका, इगो तुमचा जास्त आडवा येऊ देऊ नका. फ्री माइंडने काय करा, स्पर्धा परीक्षेमध्ये उतरा, तुम्हाला नक्कीच त्यामध्ये सॅटिस्फॅक्शन भेटेल, कुठंतरी या ठिकाणी तुम्हाला सक्सेस भेटेल, हे माझं या ठिकाणी सांगणं आहे. बाकी निर्णय तुम्ही स्वतः घ्यायचा आहे. मला वाटतं की मला I C डीची अपकमिंग येणाऱ्या तयारी करायची आहे, तर आपल्या बॅच सुरुवात सुरू आहे आठशे पन्नासमध्ये सगळीच तुमची तयारी होऊन जाईल. सोबत अजून छोट्या मोठ्या ज्या पण भरत्या येत आहेत, सरळ सेवा, अपकमिंग तलाठी भरती येईल, महानगरपालिका, झेडपी, आरोग्य विभाग, ओके, इतर ज्या पण भरत्या आहेत, लिपिक असेल, शिपाई असेल, सगळ्यांची तयारी यामध्ये होऊन जाईल. रेल्वे भरतीची पण होऊन जाईल, एम पी सी कंबाईन आहे, T C S I B P S पॅटर्ननुसार आहे, बँकिंग आहे, सगळ्यांची म्हणजे कोणती ना कोणती तुमच्या पात्रतेनुसार तुम्हाला कोणता ना कोणत्या ठिकाणी जॉब मिळावाच यासाठी या ठिकाणी परिपूर्ण प्रयत्न केलं जातं. त्यानुसार तुम्हाला सर्व कंटेंट टू the point या ठिकाणी प्रोव्हाइड केलं जातं. तर नक्की यामध्ये जॉईन व्हा. छोटे छोटे सेपरेट सेपरेट पण प्लॅन आहेत, परंतु मी म्हणतो की तुम्हाला कोणती ना कोणती नोकरीच पाहिजे असा जर तुमचा माइंडसेट असेल तर बिंदास या एक वर्ष व्हॅलिडिटी आहे, आठशे पन्नास फक्त फी आहे, सगळं काही यामध्ये तुमचं कव्हर होऊन जाईल. तर नक्की यामध्ये तुम्ही जॉईन होऊ शकता. मर्यादित काळासाठी ऑफर आहे, लवकरच ही फी एकोणीसशे नव्याण्णव होणार आहे. सध्या फक्त आठशे पन्नासमध्ये हे सर्व उपलब्ध होत आहे. अधिक माहितीसाठी जो स्क्रीनवर तुम्हाला नंबर दिसतो आहे बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर, तर या नंबरला तुम्ही कॉल देखील करू शकता किंवा व्हॉट्सअप देखील करू शकता. व्हिडिओ माहिती पण वाटला असल्यास एक लाईक नक्की करा. नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे अपडेट भेटत राहतील. आणि टेलिग्राम चॅनलसुद्धा नक्की जॉईन करा, त्याची पण लिंक डिस्क्रिप्शन दिलेली आहे, कारण ही जी काही मेरिटची लिस्ट आहे ती आपल्या टेलिग्राम चॅनलवर मी टाकलेली आहे, तिथून तुम्ही तुमचे मार्क पाहू शकता आणि अपकमिंग तुम्हाला अपडेट वगैरे त्या ठिकाणी भेटत राहतील. धन्यवाद.